नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचा ब्लॉग सुरू करतो आहे सकाळी. तर सकाळचे 7:40 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आहे संडे, तर संडेचं आज लवकर जायचं आहे. तर 9 वाजता बुकिंग केली आहे आज मी. तर 9 ते 3पर्यंत करतो. बघू ऑर्डर जास्त असले तर मग पुढे वाढून घेऊ, तर 4 ते 5 पण घेऊ शकतो नंतरून. जर ऑर्डर फुल नसेल तर मग 3ला घरी जेवायला येईन, जेवण वगैरे करेन, मग पुन्हा जाईन. तर काल मस्त ऑफर दिली होती कंपनीने, आज काही एवढी ऑफर दिली नाही. काल भारी ऑफर दिली होती, एकच दिवस. काही पोरांना ते 4-5 दिवस झाले तशीच ऑफर दिली होती. तर 14 ऑर्डरला 168 रुपयाचा इन्सेंटिव्ह देत होते. ती ऑफर खास भारी आहे. आणि अर्निंग पण 530 अर्निंग झाली का इन्सेंटिव्ह 168 भेटत होता. कालच दिली फक्त ही ऑफर मला. मग काही पोरांना 2-3 दिवस अगोदरच आली होती, त्यांना कंटिन्यू आहे आता. तर कंपनीने मला या येड्यात काढले, तर बाकीच्यांना बरोबर देते कंपनी, त्यांना दर आठवड्याला भेटते, मला कवर भेटत नाही, तेच कळत नाही. तर मी पाणी तापायला ठेवलं आहे आता, जस्ट ब्रश वगैरे केला आहे, फक्त आता आंघोळ करायची आणि लॉगिन करायचं. तर नाश्त्याला बघू आता, पोहे बिहे असले तर पोहे, नाही तर वगैरे करू आणि निघू. तर Shivam Anvi झोपले. तर आज थोडं लवकर उठलो आहे मी, 7लाच उठलो आहे करेक्ट. तर बघू शकता 7:30 वाजले. तर आज मी एकदम 7लाच उठलो आहे शार्प. आणि झोपले इकडे. हे माझं अंथरूण अजून तसंच आहे. तर थोडं लवकर जायचं म्हणून लवकर उठलं. काही वेळेस असं होईन आता का आज मी लवकर जातो आहे ना, तर अर्निंग कमी होईल. तर मागच्या संडे 2-3 संडेला मी जाऊन बघितले लवकर, जसं मी 12 ते 10 करतो ना, त्याप्रमाणेच अर्निंग होती, म्हणजे 9ला जाऊन पण. तर आज मला असं वाटतं 1000 तरी झाली पाहिजे, पण बघू आता. इन्सेंटिव्ह पण कमी केला आहे, कालच ऑफर दिली होती फक्त. पण माझं टार्गेट 1000चं आहे, पण बघू आता होत आहे का नाही. तर आज थोडं लवकर जातो आहे मी. Hi Anvi, good morning. <laughs> अन्वीची good morning झाली.
अजून तर झोपायचंय.
अजून झोपायचं आहे? अन्वी म्हणते अजून झोपायचं आहे. शिवम झोपला आहे. तर शिवम काल रात्री थोडा लवकरच झोपला होता. आणि काल रात्री मी थोडंसं लवकरच आलो होतो, कारण मला काल 7 ते 11मध्ये ना 2.5 तासच भरायचं होतं, नाही तर रोज रेग्युलर 3 तास भरायचा असतो. आणि तसं की एक 2च टार्गेट पूर्ण केले मी, कारण मला नंतरून 100 रुपये लागत होते, म्हणजे तिसऱ्या लॉकला. म्हणलं एका तासात काही 100 रुपये होणार नाही, कंपनी काही 100ची ऑर्डर देणार नाही एकखटी, 20-20च्या 2 दिले असते आणि असं झालं असतं. आणि एक ऑर्डर मला 4 लागत होते तिसऱ्या लॉकला, म्हणून चौथ्या लॉकला चौथ्या लॉकला किती होते माहिती का? चौथा लॉक 24 ऑर्डरला होता. तर 24 ऑर्डरला 391चा NCT होता. तर म्हटलं ते रात्र 12 वाजले असते मला तेवढं कंप्लीट करायला. पण म्हटलं जाऊन दे, काल थोडं लवकर चालू, म्हणजे 10ला चालू शार्प. आज बघू, आज 11पर्यंत थांबू बघू, आणि पण आज 1000 झालेच पाहिजे. तर चला वायफाय लावतो मित्रांनो. तर वायफाय ऑन केले मी, झालं, ऑन झालं. तर मित्रांनो पाणी तापले आता, आता आंघोळ करतो जस्ट. तर मित्रांनो नेमकी सिलेंडर संपायला येईल, तर आजचे दिवस कसा पण गेला पाहिजे, म्हणजे उद्या भरून आणता येईल. तर वायफायचं रिचार्ज कंप्लीट झालं आहे, फक्त आता काय राहिलं, गॅस सिलेंडर भरायचा. फक्त एकच काम राहिलं, तर गॅस सिलेंडर भरायचा. आणि नंतर मग जे मित्रांसोबत भेटीला जायचं आहे 14 तारखेला, त्याच्यासाठी 2-1 हजार रुपये लागणार आहे. तर त्यावेळेस 2000 रुपये साचवा लागेल. बघू, 2000 फ्लोटिंग तर माझी पुढल्या विकेंडमध्ये जमाच होणार आहे. आज फक्त सिलेंडरचे पैसे जमा करायचे, तर आज सिलेंडरचे पैसे झाले का मग कंप्लीट, मग नंतर राहील ते खर्चायला 14 तारखेला. नाही तर इकडं आलेले पसारा आवरायला. आणि मी उठले इकडे. नाही तर चालू आहे आता आथरून आवरायचं काम. आता मी करतो आंघोळ, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तो दोस्तों नहा धो के रेडी हो गया.
2, 3, 4, 5, 1 2 3 4 5, ऐसे होता है. 1 2 3, 1 2 3 4 5. 1 little balloon, 2 little balloon, 2 5 little balloon, 4 little balloon, 7 7 7 7 7. 3 1 6, 1 little balloon, 2 little balloon, 3 little balloon, 4 little balloon, 5 little balloon.
तर नाश्त्याला पोहे तयार होते. आणि इकडे बघा सकाळी सकाळी थंडी वाढली आहे, रात्रीची थंडी वाढते, दिवसा थंडी वाजत नाही. बघा थंडी असली का कसं समजायचं, कारण पॅराशूटचं तेल थिजलं का समजायचं थंडी आहे. ते बघा थिजलं होतं, आता मला तेल डोक्याला लावायचं होतं, तर आता पातळ केलं आहे. तर गरम पाण्यात ठेवलं होतं मी, आता तेल लावतो.
Good night.
तर अन्वी इकडे ब्रश करते. हाय अन्वी,
हाय, मी ब्रश करते आहे.
ब्रश करते.
Teeth, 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 brush, brush your teeth, teeth, brush that your bridge.
ती T
I told this is at the school.
Anvi म्हणते बालवाडीत जुन्याच गाणे शिकवते, मी नवीन गाणे टीव्हीवर शिकते. है ना अन्वी?
ती नाही.
मग शिकते तू किड्स गाणी.
हा, पण ते परत परत येतं. ते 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 चांगले नाही. रेड रेड बारिश ते असं असं राहतं. अरे मला ते केस नाही. काय करू का
झोपलेलाच आहे. आणि इकडे TV लावली,
मी फ्लावरचं गाणं म्हणू का? फ्लावर.
तर इकडे TV लावली, मिस्टर इंडियन हॅकरचं चॅनल लावलं आहे.
इकडे अन्वीचं चालू आहे ब्रश आणि Shivam अजून झोपलेलाच आहे. आणि इकडे चालू आहे पाणी भरायचं काम. आता पाणी भरून झाल्यानंतर पोहे होणार. तर अजून एक तास बाकी आहे, काही टेन्शन नाही. तर एका तासात मग पोहे बिहे खाऊन मग कामावर निघू मस्त छानपैकी. तर आज पाणी भरायचं, पाणी काय एवढं भरायचं नाही राहत, फक्त 1-2 बादल्या भरायचे राहते, कारण ड्रम भरलेलाच आहे. फक्त इमर्जन्सीमध्ये एक बादली, 2 टब आणि इथलं उरलेलं पाणी एक हंडा वगैरे. तसं आपलं बाथरूममध्ये इकडं नळाला पाणी येत राहतं, टाकी जर लाईट असली तर पाणी येत राहतं इकडून, तसं काही प्रॉब्लेम नाही. बाकी इथं पण नळाला पाणी येत असतं, भांडे धुवायला हेच यूज करतो आपण. आता देवदर्शन करून घेतो मित्रांनो, पाया पडतो आणि आपली शुभ सकाळ. तर रोजचं काम आहे आपल्याला रेग्युलर. तर काय नेमकी रात्री झोपायला उशीर होतो, त्याच्यामुळे उशिरा उठतो. तर काय मी रात्री रोज 12 ते 1च्या टायमाला झोपतो, कारण मला उशीर होतो झोप. कारण मी जेवण करून रात्री 10 वाजता आलो का, आता मी शक्यतो 11 वाजता येत असतो. 11 वाजता आलो का मग 11 वाजता जेवण करणार, 11:30पर्यंत जेवण करणार, मग राहतो 1.5 तास. म्हणजे जेवले जेवले लगेच झोपायचं नसतं, त्याच्यामुळे मी झोपत नाही लगेच, कारण पचायला पण थोडं टाईम दिला पाहिजे ना, त्याच्यामुळे थोडं टाईम लागतो. मग नंतर लगेच झोपत नाही, म्हणजे जेवण केल्यानंतर मग नंतर झोपतो. मग उशीर होतो मला सकाळी उठायला, 7, 7:30, कधी 8 वाजता उठतो. नाही शक्यतो मी 7:30लाच मला जाग येऊन जाते, 7, 7:30ला. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, झोप पुरेशी होत नाही माझी. तर दररोजच झोप पुरेशी होत नाही, पण करतोय सहन कसं तरी. आता काय करावं, तर लवकर झोपायला पाहिजे, 10ला शार्प झोपलं पाहिजे आणि सकाळी 7ला उठलं पाहिजे, तरच परफेक्ट झोप होती. पहिले मी काय करायचं माहिती का, लेट झोपून मग जाईल ना, मी कंपनीत जायचो ना 12-1 वाजता यायचो कंपनीतून, पण मला 6लाच जाग यायची, 6, 5, कारण सकाळी मला कंपनीत जावं लागायचं, 6:30लाच गेटवर हजर राहावं लागायचं. तर त्यावेळेस मी 5लाच उठायचो, तरी पण माझी झोप व्हायची. पण आता ना शक्यतो माझी झोपच होत नाही, तर खूप लेझी झालो आहे, आळशी झालो आहे. तर जसं जसं घरी राहायला लागलो ना तसं आळशी होत चाललं आहे, अंग जड पडत चाललं आहे. आता हे झोमॅटोमध्ये काम करतो, हे एकदम रिलॅक्स आहे, याच्यात काही एवढं कष्ट करा आणि उचल साचल काही नसते एवढी, फक्त छोटंसं पार्सल असतं ते टाकायचं. फक्त गाडीवर दम लागतो भाऊ, गाडीवर आदळ आपट, कंबर पाठ ढिल्ली होऊन जाते, एकसारखं हँडल धरून राहावं लागतं, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम होता. आणि लिफ्ट असते कधी कधी बिल्डिंगमध्ये जायला, कधी कधी नाही राहत भाऊ, कधी कधी पायी पायी जिने जावं लागतं, त्यावेळी मांडी भरल्या जाते. अचानक चाललं का मग जिने तर मांडी भरल्या जाते, मग मांडी दुखायला लागते. काम करायची सवय नाही राहिली आता माहिती का. पहिले पण मला एवढं जड काम होत नव्हतं, पण करायचं मी पहिले. तर सायकलची कंपनी होती तिथं करत होतो मी हमाली काम, जड गाड्या भरायचं काम. तेव्हा काय तिथं मला 180 रुपये 12 तासाला भेटायचे मित्रांनो. नाशिक कंपनीतनं जास्त रोज जायला पाहिजे, चाकण बिकन पुणे बिणे मुंबईला MIDCमध्ये जास्त रोज असतो. इकडे नाशिकमध्ये ना 12 घंट्याच्या कंपन्या जास्त आहे आणि रोज कमी आहे. तिकडे कसे 8 घंट्याच्या कंपन्या भेटतात, रोज पण जास्त राहतो.
तर तिकडे जायचं म्हटलं आता पहिलेच जायला पाहिजे होतं. आता नुसतं नेमकी नाही सामान ने आण करायला ना लय तकलीफचं काम आहे.
अब तक नहीं शुरू हुआ.
त्याच्यामुळे नाही फार बोर होऊन जातं. इकडलं कार्ड बदला, तिकडं कार्ड बदला, झंझट मारी होऊन जाते. त्याच्यामुळे म्हटलं बरं आहे इथंच आता इथं रुटीन झालं, इथंच रुटीन करू. आता जातो, नाश्ता वगैरे करतो, निघतो कामावर. मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.